राज्यात नगरपरिषद आणि नगरपंचायतीसाठी आज मतदान होतंय. त्यानंतर या निवडणुकीचा निकाल उद्या लागणार होता. मात्र सर्वात मोठी बातमी आता समोर आली आहे. नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीची मतमोजणी ही पुढे ढकलण्यात आली आहे. सर्व नगरपालिका व नगरपंचायत निवडणुकीचा निकाल एकवीस डिसेंबर रोजी एकत्र जाहीर करण्याचा मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने निर्णय दिला. निवडणूक पारदर्शक राहिली पाहिजे यासाठी हा निर्णय देण्यात आला. काही नगरपरिषदांबाबत न्यायालयीन प्रक्रिया प्रलंबित असल्याने मतदानाच्या दोन दिवसापूर्वी राज्यातील वीस नगरपरिषदांची मतदान प्रक्रिया ही पुढे ढकलण्यात आली होती. ही निवडणूक वीस डिसेंबरला होणार होती, परंतु सर्व निवडणुकांचे निकाल एकाच दिवशी जाहीर झाले पाहिजे, अन्यथा उद्या लागणाऱ्या निकालामुळे पुढच्या निवडणुकीवर परिणाम होऊ शकतो अशी याचिका उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली होती. याबाबत युक्तिवाद ऐकल्यानंतर उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने सर्व नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीचा निकाल एकाच दिवशी म्हणजे एकवीस डिसेंबरला जाहीर करण्याचे निर्देश दिले. त्यानुसार वीस डिसेंबरच्या निवडणुकीपर्यंत आचारसंहिता लागू राहील आणि कोणालाही एक्झिट पोल प्रसिद्ध करता येणार नसल्याचंही न्यायालयाने स्पष्ट केलं.